नमस्कार सगळ्यांना, तर कसे आहात? तर मी आज म्हणजे आज आहे भीम जयंती आणि तुम्हा सर्वांना माझ्याकडून, माझ्या फॅमिलीकडून सर्वांना भीम जयंतीच्या खूप साऱ्या अशा गोड शुभेच्छा. सो जय भीम सर्वांना. आणि आज मला घरी काहीच बनवायचं नव्हतं, कारण की घरामध्ये कोइन्सिडन्स जो झालेला आहे आपल्या पप्पांचा, त्यामुळे घरी काही मी बनवलं नाही. आणि आज त्यामुळे मामा मला बोलला की घरी नाही काय बनवायचं, तू इकडे ये पारगावला, म्हणून मी पारगावला आलेली आहे. आणि इकडं मामा बनवणार आहे थोडंसं नॉनव्हेजचं त्याने प्लॅनिंग केलं. सो नॉनव्हेज बनवायचं, आज बिर्याणीचं प्लॅनिंग चालू होतं, म्हणून इकडं बघा इथं घेतले चिकन, चिकन तर धुवून घेतलं, इकडं कांदा वगैरे कट केलेला आहे आणि इकडं मामी भाजत आहेत कांदा आणि याच्यामध्ये तांदूळ टाकले शिजायला. तर अशा पद्धतीने मी चालू केले. आणि इकडे बघा, इकडे आहे आरोही. तर आरोही ए काय होते, आणि इकडे आली प्रांजल. तर मला तर लाईट हॅलो हा, तर प्रांजलला प्रांजलला खूप जास्त आवडतं व्हिडिओज मध्ये यायला, व्हिडिओज बनवायला. माझ्या पाठीमागे पण ती व्हिडिओज बनवत असती. आणि आज त्यामुळे नॉर्मल आपल्याला आता हे बिर्याणीचं सगळं करून घ्यायचंय आणि मस्तपैकी बिर्याणी खायची आहे. सो मामाच्या घरी आज पार्टी आहे म्हणावं लागेल. तर चला
बघू. तर मित्रांनो, आम्ही आजारी पडलो तर बघून घ्या, स्वयंपाक करते दीदी.
आम्ही मागच्या वेळेस ना मामाच्या घरी आलतो. दाखव दाखव काय हो का हो हा? तर मागच्या वेळेसला ज्या वेळेसला इथं आलतो मामाकडून बिर्याणी करून, नाही सॉरी नॉनव्हेज खाल्लं होतं ना, तर आम्ही आठवडा दोन आठवडा आजारी पडलेलो, कारण की सगळे आजारी होते इथले. आणि त्याच्यानंतर ना आम्ही दोन आठवड्यांनी परत आज आलोय. तर इकडे मी आज कांदा भाजून घेतेय आणि इकडं मी श्यामलताईंकडनं जी शिकले ना रेसिपी, मी ती बनवणार आहे आज. त्याच्यामुळे आज इकडे मी पन्नास टक्के शिजवायला भात ठेवलाय, सॉरी तांदूळ ठेवलाय, भात नाही.
बस बस बाई बस बस.
त्याला हे कर ना, लाईट लाव ना फ्लॅश.
अरे मला न मी दाखवायचं होतं.
घेतलं ना मग.
का हो मामी चेष्टा करताय?
मामीची चेष्टा करणार मामी आम्ही मामीची चेष्टा करणार.
गोड आहे हो तुमची मामी.
कोण म्हणतंय? भोळा माणूस कधीच असं म्हणत नाही मी भोळी आहे म्हणून. <laughs>
बघू.
बघा बघा बघा.
मी मी नाही भोळी. तर अशा प्रकारे मी मॅग्नेट करून ठेवणार आहे आता हे थोड्या वेळासाठी.
काय केले काय केले?
मॅग्नेट मॅग्नेट
आ तर मित्रांनो, मॅग्नेट म्हणजे काय हिला सांगा. त्याला मॅरिनेट असं बोलतात. असं मला तरी माहिती आहे की मॅरिनेट बोलतात, पण आमच्या दीदीकडून मी शिकले की मॅग्नेट पण बोलतात.
ऍक्च्युली मी गावठी सुंदरी आहे, गावाकडची, त्याच्यामुळे मी जे म्हणन तेच म्हणायचं असतं.
हम्म. तर
तिकडं मामीचा कारभार दाखव.
तर इथं आता सुंदरीने मॅग्नेट केलंय,
<laughs> ए गप ना ग.
तर छान असं मॅग्नेट झालंय. बघू
माझ्या त्या लाईटीने डोळच फिरायला लागले, मग दिसत नाही काय. कर बंद.
त्यांचं काय चाललंय. अहो फुल फुल नसतो काढायचा, थोडस नाही.
झाकण झाकण घे चुकलं काहीतरी कर. चिक्या, ए चिक्या, डान्स करा.